नमस्कार मित्रांनो, मी संजय बोर्डे. आपण बघत आहात loknayaknews. आज पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन. या दिवशी संपूर्ण भारतामध्ये बालदिन मनवला जातो. आपण बघू शकता की माझ्यासोबत माझ्या घरातील सर्व चिल्लर पिल्लर आहे. माझ्या घरामध्ये झिरोपासून तर चोवीस वर्षापर्यंत लहान मोठे लेकरं आहेत. बघू शकता की एक एक लेकराचे फोटो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे. खूपच एन्जॉय, खूपच मजा आमच्या घरामध्ये असते. माझ्या चाळीमध्ये सारा लेकराचा चिळबिळत असतो. आणि परवाच्या दिवशीच आम्ही राजहंस रिसॉर्टला जाऊन आलो. तिथेसुद्धा मी लहान मोठे सगळे चिल्ले पिल्ले घेऊन गेलो होतो. खूप एन्जॉय केला, खूप मजा केली. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघत राहा loknayaknews. आपला मित्र संजय बोर्डे. शासन दरबारी आपली फिर्याद ऐकली जात नसेल तर आम्हाला संपर्क करा, आम्ही करू आपली मदत. loknayaknews, समस्या आपली मदत.